जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण चाललो आहोत आता ऐरोलीतील फेमस असं शिवार ढाबा म्हणून रेस्टॉरंट आहे, म्हणजे ढाबाच आहे तो एक प्रकारचा. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये तो शिवार ढाबा कसा आहे, तिकडचं जेवण कसं आहे, टेस्टी आहे का काय, आणि तिकडची सर्व्हिस आणि त्या जेवणाचे काय रेट्स आहेत, म्हणजे प्राईस आहेत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे म्हणजे रात्रीचे 8:30 आणि आम्ही आता चाललो आहे तिथे जेवायला. तर माझ्याबरोबर आता प्रज्ञा असणार आहे, माझा मित्र भाविक आणि त्याची बायको आणि आमचा ऑब्विसली छोटा कुकू. चला आम्ही आता निघत आहोत ऐरोलीतील फेमस शिवार ढाबा. तर तिकडे जर तुम्हाला यायचं असेल तर तिकडे कसं यायचं आणि कुठून यायचं मी तुम्हाला तिकडे पोचल्यावर सांगतो. त्याच्या रील्स आणि व्हिडिओ पण मी बघितलेले, खूप छान असा ढाबा आहे असं मी ऐकलेलं आणि रीलमध्ये पण बघितलेलं. तर आता माझा मित्र भाविक बोलला आपण जाऊन बघूया, ठीक आहे. आणि आज वार शुक्रवार आहे, नेमका आपला नॉनव्हेजचा वार आहे. तर भाविक काय नॉनव्हेज खात नाही, तो व्हेजिटेरियन आहे, पण त्याची बायको खाते. तर चला तर मग बघूया आपण शिवार ढाबा, ऐरोली सेक्टर 10. हे बघा आता इथे प्रज्ञा आहे, कुकू, हो घरत वहिनी, आता घरत वहिनी आहेत आणि भाविक तिथे पुढे थांबलाय, गाडी काढतोय. चलो कुकू, कुठे चाललो आपण? चिकन खायला. आपण आता जस्ट शिवार ढाब्याला पोचलोय. हे बघा इथे शिवार ढाबा, आता आतमध्ये गेल्यावर दाखवतो मी. आणि आता तिथे कसं यायचं मी तुम्हाला सांगतो. आता समोर हा रस्ता दिसतोय ना, हा बघा, हा मुलुंड ऐरोली, आणि ते समोरचं ते स्मारक दिसतं ना, ते डॉक्टर बाबासाहेब काहीतरी आहे ते ॲक्च्युअली, तर मला नाव नाही माहिती. तर बरोबर त्याच्यासमोर इथे आतमध्ये हा रस्ता गेला आहे. जर तुम्ही ऐरोलीतून येत असाल तर तुम्हाला लेफ्टला लागेल आणि तुम्ही मुलुंड साईडने येत असाल ऐरोलीला तर तुम्हाला हा लेफ्ट साईडला रस्ता लागेल. आणि इथे आतमध्ये आल्या आल्या थोडंसं 2 मिनटं आलं तर बघा आता हे शिवार ढाबा आहे. आता तिकडे आपला मित्र भाविक गाडी लावायला गेला आहे. तर हे बघा इथे समोर शिवार ढाबा. बघूया आता इकडचं जेवण टेस्ट करून. तिथे आजूबाजूला बसायला बघाल ना तुम्ही तर असं वाटेल की आपण गार्डनमध्येच वगैरे बसलो आहे. आणि हे बघा हा शिवार ढाबा. तर आता हे पाठीमागे बघताय हे शिवार हॉटेलचं कॅश काउंटर, इथे आपण बिल वगैरे पेमेंट करतो. मी आता इथे यांना विचारलं शिवार हॉटेल कोणत्या दिवशी बंद असतं आणि किती वाजता उघडतं आणि दुपारी वगैरे किती वाजता बंद होतं. तर इकडच्यांनी सांगितलं की हे आठवड्यातून 24 तास चालू, आठवड्यातून प्रत्येक दिवस चालू असतं आणि दुपारी 12 वाजता चालू होतं ते दुपारी 4 वाजेपर्यंत असतं आणि संध्याकाळी 7 वाजता चालू होतं ते रात्री 11:30 12 त्याच्या पुढे चालू नाही ठेवत. तर चला आता आपण इथे बघूया, बसूया आता टेबलवर. प्रज्ञा वगैरे जाऊन बसले तिथे. इथे एक सेक्शन आहे आणि तिकडे एक सेक्शन आहे आणि हे इकडचे कॅश काउंटरला बसलेत. तर नमस्कार, कधी याची ओपनिंग झाली शिवार हॉटेलची वगैरे काय?
27 सप्टेंबर 2023ला ओपनिंग झाली याची.
27 सप्टेंबर 2023ला ओपनिंग झाली. आणि इथे हॉटेल आपलं आठवडा पूर्ण चालूच असतं, दुपारी 12 ते 4 आणि संध्याकाळी 7 ते 7.
12 ते 4, संध्याकाळी 7 ते 12, 12:30 पर्यंत.
ओके, ठीक आहे, चालेल. तिकडचं फेमस काय आहे?
आपल्याकडे फेमस थाळी आहे, जत्रा थाळी, जी आपण जत्रा चुलीवरची.
कसली? जत्रा थाळी चुलीवरची.
चुलीवरची.
आणि हे चुलीवरचं बनवतात ते आपल्याला बघायला मिळेल काय?
हा, तुम्हाला दाखवतो मी.
दाखवाल ना?
ते आपण सगळं दुपारी प्रिपेअर करतो, कारण की ॲट अ टाइम होत नाही ते.
ओके, बरोबर.
सगळं आम्ही दुपारी बनवून ठेवतो. त्याच्यानंतर जे आली, आता हंडी पण आपण चालू केली आहे, मटका हंडी.
मटन हंडी ते बघितलं मी, रील बघूनच आलेलो ॲक्च्युली. चुलीवरची मटन हंडी, परत चुलीवरची मटन पुलाव काय आहे ते.
ते सगळं आम्ही मोठ्या मटक्यामध्ये, मातीचं मटका आहे मोठं, त्याच्यात आम्ही सगळं बनवतो दुपारी.
ओके, ते बघायला मिळेल आपल्याला?
चूल दाखवतो तुम्हाला, चूल दाखवतो.
अच्छा, जिथे बनवतात ते. ओके, ठीक आहे, चालेल. आम्ही तोपर्यंत सेटल होतो, मग नंतर भेटू आपण. ओके, चलो. तर चला मंडळी, हे बघा इथे बाजूचा ॲटमॉस्फिअर तुम्ही पाहू शकता. आपण अशी इथून आपण एंट्री केली, इकडे बसायला मोठी जागा आहे, परत इकडे पण आहे, पण आता अजून यांनी इथे चालू नाही केलं आहे. आणि इथे फॅमिलीसोबत तुम्ही इथे बसून एन्जॉय करू शकता. आणि त्या पलीकडे काय आहे त्या साईडला दिसतंय, तो फॅन ठेवलाय तो वेगळा आहे का? ठीक आहे. हे बघा इथे हा एवढा पॅसेज आपला आहे.
हे पार्टीसाठी देतो आपण.
अच्छा, हे बघा आता ही जी जागा इथे तुम्हाला दिसते ना मोकळी, तर इथे काय करतो आपण?
पार्टी लॉन आहे, ते पार्टीसाठी देतो. एक 50-60 लोकांची पार्टी इथे होते. बॅक साईडला पण तुम्ही बघून घ्या सगळे.
अच्छा, इथे पाठच्या साईडला पण आहे का?
ते आम्ही एक 100-150 लोकांसाठी ही जागा आहे.
अच्छा, म्हणजे बड्डे वगैरे सेलिब्रेट करायचा वगैरे असेल.
सेलिब्रेशनसाठी हे पूर्ण किचन, ते किचन
अच्छा, आणि ते समोर किचन आहे का आपलं? ओके, म्हणजे इथे तुम्ही व्यवस्थित म्हणजे डेकोरेट वगैरे करून तुम्हीच देणार सगळं. ओके, ठीक आहे. बघा इथे व्यवस्थित डेकोरेट वगैरे होऊ शकतं, सगळं पडदा लावून वगैरे कव्हर करणार ना?
सगळं पडदा लावून कव्हर होतो सगळं.
ठीक आहे.
लाइटिंग पण वाढतो त्या दिवशी.
ओके ओके, नाही मस्त मोठी जागा आहे आणि झाडी वगैरे आहे ना, त्यामुळे असं बाहेर असं जंगलात वगैरे बसल्यासारखं फील होतो, शेतात वगैरे बसून जेवल्यासारखं वातावरण आहे. ठीक आहे, आता बघू तुमची टेस्ट वगैरे कशी आहे, खाऊन बघतो आम्ही, मग सांगतो. बाकी आता ते चूल वगैरे मला दाखवा नंतर. हां, ठीक. आणि आता इथे तुम्ही दाखवलं जागा, इथे पार्टी वगैरे करायची असेल तर कॉन्टॅक्ट वगैरे करायचं असेल तर कोणाला करायचा?
या साईडवरती नंबर आहे, त्या नंबरवर इन्स्टाला पेज आहे, शिवार ढाबा म्हणून आहे.
अच्छा, साईड आहे, इन्स्टाला पेज आहे का? शिवार काय, शिवार ढाबा म्हणून. ओके, तरी तुमचा नंबर सांगा, काय माहिती आहे का तुम्हाला, पाठ आहे? नाहीतर मग फक्त असं कार्ड दाखवा. हे बघा, हे ह्यांचं आहे आणि हा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय ना, तुम्ही ह्यांना कॉल करून काय तुम्हाला विचारायचं असेल तर विचारू शकता. हा नंबर इथे 24 तास चालू असतो, म्हणजे दुकान हॉटेल चालू असतं तोपर्यंत.
हा नंबर बंद असलं तरी फोन केला तरी अटेंड करतो.
ओके, हॉटेल बंद असेल तरी फोन केला तरी तुम्ही सांगाल. ठीक आहे, ओके, बसतो. चला आता आपण बसूया. त्यांनी बरोबर तिथे अशी कोपऱ्यातली सीट पकडली आहे बघा.
तर मंडळी, आम्ही आता ऑर्डर करणार होतो मटका बिर्याणी. तर तिचं कसं आहे इकडे की ती मटका बिर्याणी घेतली ना, तर मटका बिर्याणी कितने जण खा सकते हैं?
छः लोग आराम से, छः लोग आराम से खा.
अच्छा, तर मटका बिर्याणी आम्ही घेतली असती ना, तर इथे त्या मटका बिर्याणीमध्ये 6 ते 7 जण जेवतात, पण आम्ही आता खाणारे इथे तिघच जण आहोत, म्हणून आम्ही इथे मटन हंडी मागवली. तर मटका बिर्याणी घेऊन त्या मतलब नव्हता, फुकट राहिली असती ती, म्हणून आम्ही मागवली नाही. जर तुम्ही इथे येत असाल जेवायला शिवार ढाबावर, तर तुम्ही 7-8 काउंट म्हणजे तुम्ही 7-8 जण असाल तर तुम्हाला ती मटका बिर्याणी परफेक्ट मेन्यू आहे आणि त्याची टेस्ट पण खूप चांगली आहे. तर इकडचे सांगत होते, तर आम्ही तर काय खाणार नाही. तर आम्ही आता मटका हंडी मागवली आहे, मटन हंडी सॉरी, आणि एक ज्वारीची भाकरी. प्रज्ञाने पण ज्वारीची भाकरी मागवली आहे. आणि इथे या घरात वहिनी आहेत, त्यांनी तुम्ही काय मागवले?
अरे बाळ आणतायत तंदुरी रोटी.
तंदुरी रोटी मागवली आहे. आणि आपल्याबरोबर आता माझा मित्र भाविक बसलाय, तो व्हेजिटेरियन आहे, तर त्याने व्हेज थाळी मागवली आहे स्पेशल. तर आता काय काय येतं, कसं येतं ते मी तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो आणि टेस्ट करून पण सांगतो याची टेस्ट कशी येते. ठीक आहे. आणि एक मिनटं तुम्हाला इकडचं दाखवतो, पार्सल सेवा दाखवतो इकडे. तर हे बघा, इथे बघू शकता, याच्यावरून तुम्हाला बाकीचा रेटचा अंदाज येईल. मी बाकीचे रेट काही तुम्हाला दाखवत नाही. तर हे बघा, इथे पार्सल सेवा 1 kg, हे बघा, हे तुम्ही बघू शकता. व्हिडिओ पॉज करून तुम्ही प्राईस चेक करू शकता. आणि आपला मित्र भाविक. तर मंडळी, आपण आता ते चुलीवरचं ते मटका मटन कसं बनवतात, कुठे बनवतात ते आपल्याला आपला हा मित्र आता दाखवतोय. तुझं नाव नाही सांगितलंस? सुमित. ओके. हे बघा, इथे हे ऑर्डर दिल्यावर मग इथे बनवतात का? ओके. हे बघा, इथे बनवतात हे चुलीवरचं. आता आपण तिघं जण आहेत म्हणून आम्ही आता काही ती ऑर्डर देऊ शकत नाही, पण ते फुलच येतं ना, हाफ वगैरे काय येत नाही, एकच क्वांटिटी येते.
हाफ येत नाही, ते एकच क्वांटिटी येते.
6-7 जण त्याच्या आरामात खातात. ओके. तर मंडळी, आता आम्ही तुम्ही बघितलं आम्ही तिघं जणच आहेत, तर आम्ही काय मटका मटन मागवलं नाही आहे, तर मटन हंडी मागवली आहे. ठीक आहे, आता तुम्ही आलात तर 6-7 जण असेल तर तुम्हाला ते खूप छान आहे वगैरे, आणि त्याची टेस्ट पण चांगली आहे ना. बघूया, थोडंसं याच्याकडून मी मागेन टेस्ट करायला, थोडंसं एका वाटीत दे मला टेस्ट करायला, मग मी तुम्हाला याची टेस्ट सांगतो. चला, हे बघा, इथे हे बनवतात. आणि आता जर ऑर्डर असती ना, तर बनवत असते तर मी तुम्हाला जरूर दाखवलं असतं. ऑर्डर अजून आली नाही ना कोणाची? ठीक आहे, आपण असेपर्यंत इथे ऑर्डर आली ना, मी तुम्हाला नक्की दाखवीन. आणि हे समोर दिसतंय ते यांचं किचन. ओके. तर मंडळी, आता लॉलीपॉप मागवलेत.
3 प्लेट लगाओ, 4.
तीन तीन. हे बिचारा व्हेजिटेरियन आहे. भाविक, तुला तू कसं काय एवढं व्हेजिटेरियन रे? अजिबात तुला काहीच नाही. कसं काय काय खातो? मला तर जमतच नाही नॉनव्हेज शिवाय.
बघा आता आपण व्हेज थाळी मागवली आहे. व्हेज थाळीमध्ये काय काय आहे भाविक? कोणत्या कोणत्या भाज्या सांग जरा.
एक पनीरची भाजी आहे, एक मिक्स मटार, हा कोल्हापुरी आहे, हे डाळ आहे, एक खीर दिसते, दही आहे, सोलकढी आहे, एक ज्वारीची भाकरी आहे, पापड आहे आणि
कोल्हापुरी आहे म्हणजे डाळ. ओके, आता टेस्ट करून सांग कसं आहे ते. आणि आता हे लॉलीपॉप खात आहेत सगळे, आता आले तर खात आहेत, कसे आहेत काय आहेत ते राहिलं बाजूला.
नक्की.
कसं लागतंय वहिनी लॉलीपॉप? आहेत का ओके आहेत? व्हिडिओमध्ये बोलायचं म्हणून बोलू नका. चांगले आहेत ना खरंच? प्रज्ञा तू खाल्ला? कुकू खातोय आमचा. ठीक आहे भाविक, तू टेस्ट करून सांगा कसं आहे ते.
हो, येऊ द्या तुमचं, येऊ द्या,
आता तुझं लवकर आलं, आमचं आता नॉनव्हेजची ऑर्डर आहे म्हणून थोडं लेट येईल.
येऊ द्या ना.
कसं लागतं? कुरकुरीत आहेत, कुरकुरीत खरंच मस्त आहे. बघा याच्यावरून बघू शकता तुम्ही, कुरकुरीत आहेत. आणि महत्त्वाचं <coughs> शेजवान चटणीची टेस्ट बेस्ट आहे, बेस्ट. खाऊन घेतो आणि आता जेव्हा मटन तेव्हा तुम्हाला दाखवतो. या खायला. भाविक, व्हेजची काय टेस्ट आहे, कशी आहे?
व्हेजची टेस्ट पण खूप छान आहे, नक्की ट्राय करा.
व्हेज खरंच चांगला आहे का?
पनीरची भाजी आहे आणि व्हेज कोल्हापुरी.
ओके,
आणि हा इंद्रायणी भात खास त्यांनी इंद्रायणी भात बनवून दिला.
मला ऐकायला येत नाही ते.
इंद्रायणी भात आहे हा त्यांनी खास आपल्या वेगळ्या भातापेक्षा इंद्रायणी भात म्हणून दिलेला आहे आपल्या प्लेट.
हां, अच्छा, तर मला वाटलं पहिले तू बोललास खीर आहे.
हां, पहिला मला साधा वाटला होता. हां,
अच्छा, इंद्रायणी आहे का?
इंद्रायणी भात.
ओके. तर अभी क्या लाया है?
मटन हांडी हाफ,
मटन हांडी हाफ. ठीक आहे, ठेव. हे बघा, मटन हांडी,
दो भाकरी और एक रोटी.
दो भाकरी और एक रोटी. ठीक आहे, आता आपण टेस्ट करून बघूया. तर आपली आता मटन हंडी आलेली आहे, आपण आता टेस्ट करून बघूया कशी वाटते. तुम्ही खाल्ली मटन हंडी? टेस्ट केली? प्रज्ञा तू खाल्ली नाही ना अजून? लॉलीपॉपच खाते तू. कशी लागली मटन हंडी तुम्हाला? छान आहे ना? आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो. टेस्ट करून सांगतो तिखट आहे का मीडियम आहे का जास्त स्पायसी आहे. का अजून एक ज्वारीची भाकरी आहे.
कसं चावायचं?
नाही मस्त, जास्त तिखट नाही आहे. आता आमचा हा मुलगा जास्त लहान आहे तर तो काय एवढा खाऊ शकत नाही, पण अजून याच्यापेक्षा मोठा असेल थोडाफार तर तो हे खाऊ शकतो, एवढं काही तिखट नाही आहे. पण तुम्ही सांगाल त्याप्रमाणे हे बहुतेक बनवत असतील, स्पायसी, मीडियम, तुम्ही सांगाल तसंही करत असतील, पण टेस्ट अप्रतिम आहे. नक्की या, नक्की ट्राय करा. ठीक आहे, आता हे खाऊन घेतो. आता नंतर आपण याच्यानंतर तो मटका बिर्याणी मागवली, मटका मटन बिर्याणी, ती पण दाखवीन नंतर तुम्हाला. चला आता खाऊन घेतो, या जेवायला. आता इकडचं आम्ही तर इथे कोपऱ्यात बसलो टेबलला, इथे बाजूला रस्ता गेला ना तिथून हवा एक नंबर येते, पण इथे वरती फॅन वगैरे आहेत ना, हवा पण खूप छान लागते. आणि हे असं बाजूला टेबल्स आहेत, बसायची सोय खूप छान आहे, अरेंजमेंट छान आहे, ऐस पैस आहे आणि जास्त गर्दी दिसत नाही आहे. तर तुम्ही विकेंडला वगैरे सॅटर्डे संडेला याल तर तुम्हाला बहुतेक इथे गर्दी भेटणार. चला आता मी पण खाऊन घेतो ज्वारीची भाकरी, मटन हंडी. कुकू लॉलीपॉप खातोय, वहिनी मटन हंडी खातायत आणि भाविक आपला व्हेज थाळी खातोय. तर हे बघा मटका मटन बिर्याणी नीचे रखे डाल हो.
म्हणजे दिसेल असं ठेवा व्यवस्थित.
हां हे बघा, ही अशी असते बिर्याणी. ये ऊपर क्या रोटी का ये लगाता है क्या?
दम मारते हैं।
अच्छा, दम मारते है इसको. हे बघा.
क्वांटिटी जास्त आहे.
ओके, मटका दम बिर्याणी. आता ही पण टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी आहे. हे बघा, क्वांटिटी पण तुम्ही पाहू शकता, मातीचंच आहे मडकं. तर आपण आता ही मटका मटन बिर्याणी त्यांनी ओपन करून जस्ट इथे दिली आहे. आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो. ॲक्च्युली भरपूर गरम आहे आता जस्ट. हे बघा, बघूया आता सांगतो. कॅमेरामन जल्दी फोकस करो. बघा, टेस्ट करून सांगतो. गरम आहे. इसमें क्या क्या डालते हैं?
मटन है, मटन आता है, मटन मसाला आता है गरम, और इसका दम मारते हैं सर।
हाँ, और ये राइस कौन सा है?
राइस आपका बिरयानी राइस है।
बिरयानी राइस है क्या
हाँ,
या इंदिरा ऐसा कुछ है?
इंद्रायणी राइस।
अच्छा, नॉर्मल अपना बिरयानी राइस है क्या? ओके ठीक है, चलेगा, thank you. तर थम्सअप आणले, साईडला ठेवतो. तर आता ही खातोय ना, ठीक आहे.
रायता दो।
आता तुम्ही कसे बिर्याणी खात असाल तर कारण मला माहिती नाही. मी आतापर्यंत जेवढ्या बिर्याण्या खाल्ली आहे तर ह्याच्यापेक्षा ह्याची टेस्ट मला वेगळीच लागते. पहिल्यांदा अशी टेस्ट लागते मला. दम दिलाय म्हणून, बहुतेक दम मारलाय म्हणून तशी टेस्ट लागत असेल. स्मोक लागतो ॲक्च्युली. ठीक आहे, आता त्या वहिनींचा घे ओपिनियन, तुम्हाला कशी वाटली?
नाही केली मी, नको घेऊ.
म्हणजे तिखट आहे की अजून काय मसाले हवेत असं काय?
ठीक आहे.
ठीक आहे ना, ह्याच्यापेक्षा ती मटण चांगलं होतं.
हम्म. हा, सर्वात बेस्ट तेच होतं.
आता आम्ही ह्याच्या बिर्याणीपेक्षा आहे ना हे मटण हंडी आहे ना बेस्ट होती. आणि हे बघा, हे त्यांनी आता आम्ही तिघ जणच आहे म्हणून आम्ही फक्त मटण हंडी मागवली, नाहीतर आम्ही ते मटका मटण हंडी मागवणार होतो.
भाकू आहे.
तर तो बोलला 7-8 जण लागतात, तर 3 जणांमध्ये संपवणार नाही ना, म्हणून आम्ही मग आपली साधी नॉर्मल मटण हंडी मागवली, ती मटका मागवली नाही चुलीवरची.
नाही खाणार, नाही खाणार. एकदा भरवलं, नकोय पप्पा.
तर त्याने हे चुलीवरचं टेस्ट करायला दिलं आम्हाला, चुलीवरचं, ते पण मस्त लागतं.
तिथे बसतो.
ठीक आहे, आता बिर्याणी संपवतो, या खायला.
पप्पा जेवतोय ना.
जेवण तुमचं छान होतं, मजा आली आहे. बघा आम्ही आता एवढं चौघांमध्ये जेवलो तर बिल आपलं किती झालं, 1697 रुपये. मस्त होतं जेवण. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन नक्की या एकदा हॉटेलला भेट द्या. तुम्ही डिस्काउंट
डिस्काउंट केलं तुम्हाला आणि तुमच्या रेफरन्सने जेवढे येतील त्यांना पण आम्ही 10% डिस्काउंट देऊ.
ओके. तर म्हणजे आपला व्हिडिओ बघून कोण येतील त्यांना 10% डिस्काउंट देणार. ओके, धन्यवाद. तर आता आपण बिल पे करूया. आणि खरंच जेवण छान होतं. तर मंडळी मी तुम्हाला सजेस्ट करीन या साईडला आलात तर नक्की या हॉटेलला एकदा भेट द्या. मी मगाशी सांगितलं इथे कसं यायचं ते, तरी एकदा सुमितला विचारतो जर इकडे यायचं असेल तर कसं यायचं, कुठून वगैरे.
ऐरोलीत कुठेही असाल, गरम मसाला स्टॉप सांगितला तर कोणी तुम्हाला गरम मसाला स्टॉप जवळ सोडेल. इथनं 5 मिनिटावरती, म्हणजे 100 मीटरवरती शिवार ढाबा आहे.
गरम मसाल्यापासून जवळ आहे शिवार ढाबा म्हणून.
100 मीटर इकडे.
ठीक आहे, तर चला मंडळी हा ब्लॉग मी इथे थांबवतो. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर आपल्या कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.